स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड इथं वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाअंतर्गत एक ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबविले जाणार आहेत. यामध्ये सामूहिक वाचन, वाचन कौशल्य कार्यशाळा, वाचन संवाद, पुस्तक परीक्षण आणि कथन स्पर्धा घेण्यात येणार आहेत. या उपक्रमाअंतर्गत आज स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात सामूहिक वाचन हा उपक्रम राबविण्यात आला. तसंच हर्षा गोदने आणि रत्नदीप कांबळे या दोन विद्यार्थ्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित राऊत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या उपक्रमाला विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. यामध्ये नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित राऊत, कुलसचिव डॉक्टर डी डी पवार, परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाचे संचालक हुशारसिंग साबळे, व्यवस्थापन परिषद सदस्य doctor D N More, doctor Sinku Kumar Singh, विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर एम के पाटील, वाणिज्य आणि व्यवस्थापन शास्त्र विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर डी एम खंदारे, मानवीय विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर पराग खडके, आंतरविद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर चंद्रकांत बाविस्कर, विशेष कार्यासन अधिकारी डॉक्टर दिगंबर नेटके, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर सूर्यप्रकाश जाधव, माध्यमशास्त्र संकुलाचे संचालक डॉक्टर राजेंद्र गोनारकर, राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक डॉक्टर मल्लिकार्जुन करजगे, डॉक्टर सुहास पाठक, प्राध्यापक डॉक्टर पी विठ्ठल यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर पी विठ्ठल यांनी केलं, तर आभार ज्ञानस्रोत केंद्राचे संचालक डॉक्टर जगदीश कुलकर्णी यांनी केलं. यावेळी विद्यापीठातील सर्व संचालक, प्राध्यापक, अधिकारी, कर्मचारी, संशोधक, विद्यार्थी तसंच विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
कुलगुरू आदरणीय डॉक्टर चासकर सर, त्याचप्रमाणे सर्व उपस्थित इतर आपल्या विद्यापीठाचे सर्व वरिष्ठ अधिकारी, सर्व अधिष्ठाता, सर्व शिक्षकवृंद, ज्यांच्यासाठी आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, असे आमचे सगळे विद्यार्थी बांधव आणि सर्व इतर उपस्थित या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि अतिशय हा जो स्तुत्य उपक्रम आहे वाचन संकल्प महाराष्ट्राचा, यासाठी मला इथं आमंत्रित केलं, या उपक्रमाचा एक भाग होण्याची संधी दिली, यासाठी विशेषतः कुलगुरू सरांचं मी आभार मानतो, आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. आपण नेहमी म्हणतो वाचाल तर वाचाल, आणि ही एक म्हण म्हणून आपल्यासोबत राहिली, एक वाक्प्रचार म्हणून राहिला, परंतु आपण याचा खऱ्या आयुष्यामध्ये अंमलबजावणी किती करतो हा खरं तर एक प्रश्नच आहे. तसं तर वाचन आपण रोजच करतो, कोणी आपण अभ्यासासाठी वाचन करतो, कधी एखाद्या कामासाठी वाचन करतो, नाही काही तर टाइमपास म्हणून मोबाईलमध्ये काहीतरी वाचन करतो, परंतु ते वाचन वेगळं आणि एक स्वतःला घडवण्यासाठी किंवा स्वतःच्या आतमध्ये जी काही क्षमता आहे तिचं वर्धन करण्यासाठी, संवर्धन करण्यासाठी जे एक वाचन करावं लागतं ते वेगळं. तर त्या दृष्टीनं आपण थोडंसं पुढे जायला पाहिजे. आपण नशीबवान आहोत की आपली मराठी ही आपली मायबोली आहे आणि या मराठीमध्ये खरंच अभिजात दर्जा जरी आधी मिळाला असला तरी अभिजात साहित्य हे कधीपासूनच मराठीत आहे. अगदी पौराणिक काळापासून ते आजपर्यंत मराठीमध्ये अतिशय दर्जेदार साहित्य हे उपलब्ध झालेलं आहे. आणि सोबतच आपल्याला ज्या इतर भाषा आहेत, विशेषतः ज्ञानभाषा म्हणून जिला म्हटलं जाते, इंग्रजी असेल किंवा आपल्या देशात सगळ्यात जास्त बोलली जाणारी भाषा हिंदी असेल, हे सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी याचं एक नॉलेज आहे, आपण त्याचं वाचन करू शकतो. आणि इतर ज्या बोलीभाषा असतील किंवा इतर ज्या भारतीय भाषा असतील या सगळ्यांमध्ये खूप चांगल्या प्रकारचं साहित्य आहे, परंतु आपण ते वाचतो तेव्हाच त्याचा कुठेतरी उपयोग होईल. सामान्यतः असं बघितलं जातं की कुठल्याही विद्यापीठात किंवा कुठल्याही कॉलेजमध्ये ग्रंथालय म्हटलं की त्याच्याकडे थोडंसं सगळ्यांचंच एक दुर्लक्ष होत असतं. परंतु सुदैवाची बाब अशी आहे की आपल्या विद्यापीठामधलं ग्रंथालय अतिशय सुसज्ज आहे, त्या ठिकाणी खूप चांगल्या सुविधा आहेत. मात्र आपण त्याचा किती वापर करतो हे सुद्धा आपण स्वतःला विचारायला पाहिजे. असं काही आवश्यक नाही की ग्रंथालयात जाऊन आपण काहीतरी फार रिसर्चच वाचलं पाहिजे. कधी कधी स्वतःचं मनोरंजन करण्यासाठी किंवा एखाद्या नवीन गोष्ट समजण्यासाठी सुद्धा आपण वाचन करू शकतो. आणि तशी ती सुरुवात ही खरं तर इथंच होते विद्यापीठामध्ये किंवा आपण कॉलेजमध्ये असतो त्यावेळेस. आणि आज मला वाटतं हा खूप चांगला कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे की ज्या अनुषंगाने एक वाचनाची गोडी वाढवण्यासाठी हा उपक्रम आपण राबवतोय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत हा कार्यक्रम राबवला जातोय आणि नेहमीच आपलं विद्यापीठ नेहमी अशा प्रकारच्या उपक्रमांमध्ये एक पाऊल सगळ्याच्या पुढे असतं. ते आज आपण पुन्हा त्याच प्रकारचा कार्यक्रम घेतलाय. त्याचबरोबर कुलगुरू सरांच्या मार्गदर्शनाखाली हाच कार्यक्रम जिल्ह्यातल्या शाळांसाठी सुद्धा आपण आता विस्तारित करू आणि आगामी तीन महिन्यांसाठी शाळांमध्ये सुद्धा वाचनाची गोडी वाढावी यासाठी ग्रंथालयांना भेटी असतील किंवा शिक्षकांच्या मार्फत पुस्तकांचं अभिवाचन असेल, काही पुस्तकांवर चर्चा असेल, अशा प्रकारचे उपक्रम आपण घेऊ. त्यामध्ये शिक्षण विभाग आहे, जिल्हा ग्रंथालय विभाग आहे, या सगळ्यांचा आम्हाला सहकार्य लागेल. आपल्या विद्यापीठाचा आणि वेगवेगळ्या महाविद्यालयाचं सुद्धा सहकार्य लागेल. पुस्तक हे खऱ्या अर्थानं माणुसकीचा एक प्रकारचा तो एक आरसा असतो. मी असं म्हणेल की माणसाच्या आयुष्यामध्ये किंवा माणसाच्या उत्क्रांतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा शोध, आपण म्हणतो की आग हा शोध खूप महत्त्वाचा होता किंवा चाकाचा शोध खूप महत्त्वाचा होता, लिपीचा शोध, विशेषतः लेखी लिपीचा शोध हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा होता. कारण जेव्हापासून लिहिणं आणि वाचणं सुरू झालं तेव्हापासून ज्ञानाचा प्रसार सुरू झाला. जर हे लिहिणं आणि वाचण्याची पुस्तकाची पद्धत नसती तर हे फक्त श्रुती स्मृती जे म्हणायचे की ओरली फक्त जायचं पुढे, मात्र लिहिल्यामुळे आज तुम्ही एक गोष्ट लिहिली की हजारो लोक ते वाचू शकतात, लाखो लोक, आणि इंटरनेटमध्ये तर करोडो लोक वाचू शकतात. त्यामुळे हा माणसाच्या जीवनातला सगळ्यात मोठा बदल हा मला वाटतं लिपीचा जो शोध आहे तो आहे. आणि त्याचाच पुढचं रूप म्हणजे आजचा हा वाचन संकल्प महोत्सव जो आपण साजरा करतोय. मी या कार्यक्रमासाठी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मला आमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
का लक्षात येते का आपण इथपर्यंत वाचलेलं आहे. इतका अशा रीतीनं हा उपक्रम सातत्यानं कितीतरी वर्ष राबवत असल्यामुळे आदरणीय राऊत साहेब जिल्हाधिकारी या पदावरती बसलेले आहेत, हे प्रामुख्याने लक्षात ठेवावं. आणि याच्यामध्ये अतिशयोक्ती नाहीये. सरांची एक ब्लॉग साईट आहे, त्या वेबसाईटवरती जर आपण ब्लॉगवरती जाऊन पाहिलं तर सरांच्या हाताने लिहिलेले त्याच्यावरती ब्लॉग टाकलेले आहेत. आणि मग आपल्या लक्षात येईल का वाचनातून माणूस किती समृद्ध होतो. आणि वाचन संकल्प महाराष्ट्राचा याच्यासाठी मला वाटतं जिल्हाधिकारी झाल्यानंतर सुद्धा हा उपक्रम जपणं या सगळ्या त्यांच्या धकाधकी जीवनातनं फार महत्वाचं आहे. आणि म्हणून आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांचं खरं तर आपण सगळ्यांच्या वतीनं मनापासून कौतुक करूया टाळ्या वाजून, कारण खरा संदेश हाच आहे तर वाचत राहिलात तर तुम्ही एक दिवस चांगल्या पदावरती पोहोचताल, एवढं मला विद्यार्थ्यांना सांगायचंय. पुन्हा एकदा वाचन संकल्प महाराष्ट्राचा हे दहा मिनिटं वाचून आपण सुरुवात करणार आहोत आणि मग तुम्ही आयुष्यभर वाचत राहा, इतका महत्वाचा संदेश याच्यामधनं आपण देऊया. आणि स्कूल शाळा ह्या चारही जिल्ह्यातील त्यांनाही कलेक्टर साहेबांनी सांगितलं, आता मी त्यांच्यासाठी पण तीन महिने हा उपक्रम चालू करतो. खरोखरच ह्या उपक्रमाला आपण शुभेच्छा देऊया आणि आपण सगळे दहा मिनिटं शांतपणे वाचूया. दहा ते बारा मिनिटांनंतर बरोबर आपण यानंतर आभार प्रदर्शनी होईल. धन्यवाद.
पंधरवाडा या विशेष उपक्रमाची सुरुवात या राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील तसेच प्रधान सचिव आदरणीय विकासचंद्र रस्तोगी साहेब तसेच शिक्षण संचालक उच्च शिक्षण आदरणीय डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी याची सुरुवात केली. सुरुवातीला एक बैठक त्यांनी ऑनलाईन घेतली आणि या कार्यक्रमाला सुरुवात झाली. एक ते पंधरा जानेवारी असा हा भरगच्च कार्यक्रम आपल्याकडे केलेला आहे. सरांनी सगळं नमूद केलं, फक्त एक नमूद करण्यात राहून गेलं ते मी सांगतो की वाचन कौशल्य, वाचन कसं करावं, का करावं, कोणती पुस्तकाचं वाचावीत, कोणती वाचू नयेत या संदर्भात एक मार्गदर्शन कार्यशाळा आपल्याकडे सहा जानेवारी रोजी आहे. त्याला डॉक्टर योगिनी सातारकर मॅडम तसेच पुणे विद्यापीठातील डॉक्टर राजेंद्र कुंभार सर हे दोघ जण मार्गदर्शन करणार आहेत. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो. खरं तर काल आम्ही छोटासा कार्यक्रम घेतला होता लायब्ररीमध्ये, ज्ञानस्रोत केंद्रामध्ये, पण सरांना एक संकल्पना सुचली, कल्पना सुचली आणि आदरणीय कुलगुरू महोदय डॉक्टर मनोहर चासकर सरांनी न भूतो न भविष्यती म्हणजे विद्यापीठाच्या इतिहासात वाचनासंदर्भातला हा पहिला एक महोत्सव घेण्याचा लाभ सद्भाग्य आपल्याला लाभलेला आहे. त्याबद्दल आदरणीय चासकर सरांचे आभार कसे मानावेत, शब्द कमी पडतील, त्याच्याबद्दल खूप सर ऋणी आहे. आपला एक उत्तम कार्यक्रम आपण इथं ऑर्गनाइज करण्याला आम्हाला प्रेरणा दिली, संकल्पना मांडली आणि ती साकारली. या कार्यक्रमासाठी आपल्या नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय, सगळ्यांना जन ज्यांना अतिशय प्रिय वाटतात, आपले वाटतात असे अभिजित राऊत सर यांचेही मी इथं आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमास सर्व या विद्यापीठाचे सन्माननीय सर्व संवैधानिक अधिकारी, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य, तसेच जिल्हा ग्रंथालय अधिकारी, सर्व संकुलाचे प्राध्यापक, संचालक, तसेच शिक्षकेतर कर्मचारी, अधिकारी, विद्यार्थी बांधव बहुसंख्येने उपस्थित झाले. त्या सर्वांचे मी इथं आभार व्यक्त करतो. आणि सर्वात not least last but not least या इथे प्रेस मीडियाचे जे सगळे प्रतिनिधी आलेले आहेत त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांचं योगदान लाभलेलं आहे कळत न कळत त्या सर्वांचे इथं ऋण व्यक्त करून मी इथे माझे आभार प्रदर्शन संपवतो आणि माननीय कुलगुरू महोदयाच्या परवानगीने हा कार्यक्रम इथे संपन्न झाला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.